नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आहे 26 एप्रिल. तर आज आम्ही बघायला चाललेलो आहोत Devmanus Mahesh मांजरेकरांचा. तर आता त्याचा रिव्ह्यू देणार आहे मी. <laughs> म्हणजे माझं पब्लिक रिव्ह्यू नाही, असं पर्सनलच आहे फॅमिलीसाठी. तर मग आज जाणार आहे, बघू आता, चला. तर आमचा मराठी मूवी बघून झालेला आहोत. आम्ही चौघ जण होतो, मम्मी पप्पा आणि आम्ही दोघं जण. तर झालेला आहे बघून, मस्त वाटला. आता कसा वाटला, काय वाटला, कॅरेक्टर कसे कसे होते, तर ते मी आता घरी जाऊनच सांगेल तुम्हाला. आता मी आता गाडीमध्ये, तर गाडीमध्ये आवाज पण येईल, तर मग मी घरी जाऊन तुम्हाला सांगते आणि पुढचं बघू बोलू आपण, रिव्ह्यू देते मी तुम्हाला. चला. तर मस्त आलेलो आहोत आता आम्ही घरी आणि बघून झालेला. आम्ही चौघ जण गेलेलो होतो आणि आपल्या मराठी माणसांनी भरभरून असा प्रतिसाद द्यायला पाहिजे. मराठी मूवी आपल्यासाठी असतो आणि आपण तो आवर्जून थिएटरला जाऊन बघावा. घरी नको बघायला, मोबाईलमध्ये पण नको, टीव्हीला पण नको, थिएटरला छान वाटतो बघायला. आणि
आणि थिएटरमध्ये बघण्यासारखंच आहे. सिनेमॅटोग्राफी झालं, म्युझिक झालं, सगळ्या ॲक्टर्सची acting, direction, story, screen play एकदम मस्त, छान एकदम मूवी. असं तुम्हाला कधीच बोर होणार नाही. पूर्ण पिक्चर.
बोर होणार नाही. आणि जे जे कास्टिंग आहे ते प्रत्येकाने आपलं आपलं पात्र एकदम चांगलं रीतीने निभावलेलं आहे आणि छान वाटतो मूवी, एंगेजिंग मूवी, असं बोर मूवी नाहीये. तो बघितला पाहिजे, आवर्जून जा सगळ्यांनी बघा.
आणि महेश मांजरेकर सर असले मूवीमध्ये तर मूवी चांगलीच असते.
चांगलंच होतो.
कारण ते एकदम तुम्हाला कधीच असं होणार नाही की एकदम व्यवस्थित असतं ते एकदम, स्टोरी वगैरे एकदम छान असते मग.
डायरेक्शन वगैरे एकदम छान, मस्त. छान असते.
ते महेश मांजरेकर सर असले की मूवी छानच असतो.
हा, आणि ती सत्य परिस्थितीवर, आता जी परिस्थिती सध्या चालू आहे त्यावरच मूवी आहे, तर छान वाटतो. आणि ज्यांनी ज्यांनी कास्टिंग केलेलं आहे, म्हणजे विलनचं म्हणा, महेश मांजरेकर सरांचं तर खूपच छान आहे, रेणुका शहाणे त्या मॅडमचं पण खूप छान आहे.
येस, त्यांची वाईफ दाखवली आहे, त्यांनी पण छान ऍक्टिंग केली आहे.
वाईफ दाखवली महेश हा, आणि सुबोध भावे सरांचं पण छानच आहे.
येस, ते ॲज ऑलवेज एकदम एक तर डॅशिंगच असतात.
डॅशिंग मध्ये.
आणि सुबोध भावे सर असले, महेश मांजरेकर सर असले तर पिक्चर चांगलाच असतो.
मूवी हिट झालेला आहे, म्हणजे आहे.
मराठी मूवी चांगलाच असतो हे लक्षात घ्या तुम्ही.
आम्ही 10 ऑफ 10 देणार. आणि सध्या परिस्थिती चालू आहे, ही स्टोरी पण आहे, आपण बघतो पण ऐकतो पण, तर छान आहे. आणि विलनचं काम करणारे Bodke, अप्रतिम अप्रतिम कॅरेक्टर त्यांनी
Siddharth Bodke. एकदम येस, म्हणजे तुम्हाला तो जो कॅरेक्टर आहे विलन, त्याला त्याचा जो ऍक्टिंग बघून येस केलं आहेच, पण त्याची ऍक्टिंग बघून तुम्हाला पण म्हणजे त्याचा राग येईल अशी त्यांनी ऍक्टिंग केलेली आहे.
एकदम साजेस केलेलं आहे. हा, अशी ऍक्टिंग केलेली, खूप छान केलेली आहे. आणि अभिजित खांडेकर त्यांनी पण छानच केलेलं आहे.
येस,
थोडासा पार्ट होता त्यांचा, पण छान केलेली आहे. म्हणजे ओव्हरऑल सगळे काय कॅरेक्टरने आपापली भूमिका खूप चांगल्या प्रकारे बजावली आहे. आणि आपण मराठी माणसांनी जा, आपण मराठी माणूस असं करतो जात नाही, पण ते जायला पाहिजे.
आणि अजून कॉमेडीमध्ये ते हवालदार Joshi,
Anshuman Joshi. Yes, त्यांचा पण रोल छोटा आहे, पण त्यांनी छान कॉमेडी केली आहे.
छोटा आहे, कॉमेडीमध्ये छान आहे ते.
म्हणजे ऍक्टिंग त्यांची पण चांगली आहे.
हा,
ते येतात स्क्रीनवर तेव्हा तुम्हाला ते जे त्यांची ऍक्टिंग आहे बघून तुम्हाला हसणार तुम्ही.
छान वाटतं, हसू येतं, म्हणजे असं पिक्चर बोर वाटत नाही, तर छान वाटतं मस्त.
येस येस, म्हणजे सिरियस मूवीमध्ये पण त्यांनी चांगली कॉमेडी टाकली आहे तिथे. सुबोध भावे सरांची आणि तो जो हवालदार अंशुमन जोशी यांची ती जुगलबंदी जी आहे ती कॉमेडीची वगैरे, ती मजा येते बघायला.
ती छान आहे. हा, त्यांनी ऍक्टिंग छान केलेली आहे त्यांनी. आणि आवर्जून सर्व फॅमिलीने जायला पाहिजे, मित्र मित्र नाही, पूर्ण फॅमिलीसाठी आहे हा मूवी, बघू शकता.
येस, सगळे जाऊन बघा. त्याच्यात सस्पेन्स पण आहे, थोडा एक ट्विस्ट पण आहे, तो मस्त आहे, मजा येते बघायला.
हा, सस्पेन्स आता मी सांगणार नाही, तुम्ही बघा स्वतः, एक्सपिरियन्स स्वतः घ्या आणि बघा, मग मला कमेंट करून सांगा कसा वाटला तुम्हाला मूवी.
येस येस, म्हणजे त्यांची जी परिस्थिती असते महेश मांजरेकर सरांची, त्या परिस्थितीतून ते कसे बाहेर निघतात, काय घडतं,
एक म्हणजे हतबल झालेलं कॅरेक्टर दाखवलेलं महेश मांजरेकरांचं, ते किती हतबल आहेत आणि ते काय करू शकता काय नाही करू शकत ते पूर्ण मूवी बघितल्यावर तुम्हाला कळेल.
हा, आणि मग ते येस, तुम्ही
तर म्हणजे त्यांचं कॅरेक्टर एकदम छान आहे.
छान आहे पूर्ण मूवी, सगळ्यांची ऍक्टिंग छान छान आहे.
आणि रेणुका शहाणे मॅडम त्यांनी पण छान साथ दिलेली त्यांना, तर छान वाटतं, एकदम रिअल रिअल वाटतं.
येस येस
आणि रिअल स्टोरीवर म्हटल्यावर तर ते रिअलच वाटणार. तुम्ही बघा एकदा म्हणजे.
येस, गाणी पण छान छान आहेत एकदम.
हा,
एक पंढरपूरचं एक थीम मध्ये एक सॉन्ग आहे,
पंढरपूरच्या विठ्ठलाला साथ घातलेली आहे, ते त्यावर गाणं आधारित आहे, ते छान आहे,
हा, ते एक सोनू निगम सरांनी गायलेलं आहे, एकदम छान वाटतं ते ऐकायला आणि थिएटरमध्ये ते एकदम मस्त वाजतं ते गाणं.
मस्त वाजतं.
तर ओव्हरऑल एकदम छान मूवी आहे, तुम्ही थिएटरला जाऊन बघा. मराठी मूवीजला अजून सपोर्ट करा.
करा.
आम्ही रिव्ह्यूअर नाही आहे, पण आम्ही जेव्हा जेव्हा मराठी मूवी येते आम्ही नेहमी व्हिडिओज टाकतो, कारण मूवी छान असला तर आम्ही आवर्जून तो व्हिडिओ बनवतो आणि त्याचा रिव्ह्यू टाकतोच.
हा, रिव्ह्यू देतो आम्ही. आणि आपल्या मराठी माणसांनी साथ दिली पाहिजे, आपल्यासाठी काढता, ग्रो होईल.
येस, तेव्हा ती इंडस्ट्री ग्रो होईल, तेव्हा मोठ्या लेवल स्केलचे मूवीज बनायला स्टार्ट होतील मराठी मूवीज पण.
हा,
तर आपण पण सपोर्ट केला पाहिजे. थिएटरला जाऊन पिक्चर बघा. OTTवर काय घरी पिक्चर आला का आपण एक वन स्ट्रोकमध्ये बघत नाही, कधी का हे काम येतं ते येतं.
बघत नाही,
तर थिएटरला कसं आहे, आपण एकदा जाऊन बसलो की मूवी बघूनच बाहेर पडतो.
10-10 मिनिटं पॉज करून आपण मूवी बघतो, तर इथं कंटिन्यू 3 तास मूवी बघा, पण छान एक्सपिरियन्स छान येतो, भारी वाटतं.
येस, 3 तासाचं नाही मूवी, 2 hours 9 मिनिट्सचा पिक्चर आहे. एकदम टाईट स्टोरी लाईन, एकदम तुम्हाला बोर होणारच नाही पिक्चरमध्ये, मजा येणार पिक्चर बघायला.
हा, छान वाटतो ते. बोर म्हणजे बोरिंगचं काही नाहीच आहे, कॉमेडी पण आहे त्यात आणि सस्पेन्स आहे, सस्पेन्स पण आहे, ट्विस्ट पण आहे, सर्व आहे, छान वाटतो.
हा, सगळं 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 पूर्ण मसाला जे पाहिजे तुम्हाला सगळं सगळं आहे त्याच्यात. येस
तर तुम्ही जाऊन बघा. आणि <laughs> सांगणार नाही, त्यात आहे गाणे वगैरे आहे, छान डान्स वगैरे पण आहे, तो पण बघा, छान आहे डान्स. Sai Tamhankarचा डान्स आहे, तो पण तिने छान केलेला आहे, तर छान वाटतो, तुम्ही जाऊन एकदा बघा.
तर बघा आणि मला कमेंट करून परत सांगा. आणि सर्व कुटुंबाने सगळ्यांनी सोबत बरोबर जाऊन बघायला पाहिजे हा मूवी.
सांगा तुम्हाला कसं वाटलं. येस, मला वाटतं आम्ही गेलो तेव्हा बुक माय शोवर ऑफर होती बाय वन गेट वन तिकीटची. तर ते जर तुम्हाला असेल तर अजून चांगलं, तुम्ही तर थिएटरला जाऊन बघाच. जर तुम्हाला ते ऑफर मिळत असेल तर अजून चांगलं. तुम्ही तिकीट बुक करताना बघू शकतात ते. तर तसं पण तुम्हाला फायदाच होणार. जास्त लोक गेले तर जास्त लोकांना पिक्चर बघायला मिळणार थिएटरमध्ये ते पण.
मिळणार आणि एक्सपिरियन्स तुम्हाला तो येणार.
आणि थिएटरचा एक्सपिरियन्स एकदम वेगळा असतो, तिथं गेल्यावरच ते कळतं. घरी गेल्यावर, घरी आपल्या टीव्ही, जो टीव्हीवर आपण बघतो ती त्याला काही मॅच नाही थिएटरला.
तर चला, मस्त आमचा रिव्ह्यू आम्ही दिलेला आहे. तुम्ही बघून आले तर तुम्ही पण आम्हाला कमेंट करा कसा वाटला. तर मी 10 ऑफ 10 देणार.
येस,
तुम्ही किती देणार?
मी पण 10 out of 10.
आईंना पण आवडला, आमच्या पप्पांना पण आवडला.
Yes,
म्हणजे असं बोर होणारा मूवी नाही. तर चला, पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लवकर भेटेल आणि मराठी मूवीला प्रतिसाद चांगला देत चला, सपोर्ट करा.
support करा. येस,
तर चला, नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकर भेटते. तुमची लाडकी स्मिता.
बाय.
बाय.